नमस्कार, सर्व शेतकरी मित्रांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व शेतकरी मित्रांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. गुड न्यूज आहे, खुशखबर आहे. पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आता सर्व शेतकरी मित्रांच्या बँक खात्यामध्ये आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. एकवीसवा हप्ता शेतकरी मित्रांच्या बँक खात्यात आजपासून जमा झालेला आहे. तर सर्व शेतकरी मित्रांना खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर सर्व शेतकरी बंधू, शर सर्व शेतकरी मित्र, तुम्ही आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघतात का? आपल्या चॅनलवर शेती संदर्भात शेतकरींसाठी, आपल्या सर्व शेतकरी मित्रांसाठी व्हिडिओ अपलोड होत असतात. तर सर्व शेतकरी मित्र आपले चॅनल पण सबस्क्राईब करून ठेवा हां, आणि घंटीचे बटन दाबून तुम्ही ऑल पर्याय निवडा, म्हणजे तुम्हाला माझा पुढचा येणारा व्हिडिओ पण मिळेल. नवीन काही व्हिडिओ मी अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा हां. माझे सर्व शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. तर आपणास माहीत आहे, आपल्या चॅनलवर सर्व आपण खरे बातमी आणि खरे अपडेट दाखवत असतो. तर आपण या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला अपडेट दाखवणार आहे, खरा पुरावा दाखवणार आहे की ज्या शेतकरी बंधूच्या बँक खात्यात पैसे जमा झाले आहेत अशा आपल्या शेतकरी बंधूने आपल्याला कमेंट केलेली आहे. तर आपण तो पुरावा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर सर्व शेतकरी मित्रांना पुन्हा एकदा विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा हां, आणि व्हिडिओला सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा हां. तर बघा, दोन हजार रुपये credited to Airtel Payments Bank account against P M Kisan Pune for reference details. आणि आता इथे वरती तुम्हाला खूप असं कमी याच्यात आहे बघा, टुडे पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी, आता आज संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी या शेतकरी बंधूच्या बँक खात्यामध्ये दोन हजार रुपये पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हा जमा झालेला आहे. आणि आपल्याला जर तुम्हाला माझे शेतकरी बंधू हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला पण जर आला असेल एकवीसवा हप्ता पी एम किसान योजनेचा, तर मला कमेंट करायला विसरू नका हां. आठवणीने मला कमेंट करा. आणि मला तुम्हाला म्हणजे आता मला व्हॉट्सॲप ग्रुप ओपन करायचा आहे, तर तिथे मग तुम्ही मला तुमची जे काही तुम्हाला हप्ते येतात त्याचे तुम्ही मला पूर्ण म्हणजे त्याचा फोटो काढून तुम्ही व्हॉट्सॲपला मला शेअर करत जा. म्हणजे काय, तर आपल्याला इतर शेतकरी मित्रांनाही ती आनंदाची बातमी देता येईल. इतर शेतकरी मित्रांना पण दिलासा मिळतो की आता या शेतकरी मित्रांना पण एकवीसवा हप्ता आलेला आहे पी एम किसान योजनेचा, तर आपल्याला पण येईल. आज नाही तर उद्या बाकीच्या आपल्या शेतकरी बंधूंना पण पी एम किसान योजनेचा हप्ता मिळेल. त्यासाठी तुम्हीसुद्धा कमेंट करा हां. ज्यांना ज्यांना हप्ता आलेला आहे त्यांनी कमेंट करा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात ते पण कमेंट करा हां. तर सर्व शेतकरी मित्र माझे आपण सगळेजण आपली काळजी घ्या, कारण तुम्ही जगाचे पोशिंदे आहात. त्यामुळे माझे सर्व शेतकरी बंधू, माझे सर्व शेतकरी मित्र, तुम्हा सर्वांचं देवरक्षण करो आणि तुमच्या शेतीचे सुद्धा देवरक्षण करो, तुमच्या सर्व पिकांचे देवरक्षण करो, हीच देवाच्या चरणी प्रार्थना. कारण की जेव्हापासनं हे पूरग्रस्त यावर्षी जे अतिवृष्टी झाली त्यामुळे तेव्हापासून मी दररोज माझ्या शेतकरी मित्रांसाठी प्रार्थना करत आहे. कारण की तुमचा म्हणजे देवराखा आहे, देव तुम्हाला सांभाळणार. तर सर्व शेतकरी मित्रांसाठी खूप खूप तुम्हाला आनंदाची बातमी दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हां, thank you.